आज अकोले तालुक्यातील मौजे अंबड या ठिकाणी सुनीताताई अशोकराव भांगरे यांच्या जिल्हा परिषद निधी अंतर्गत 15 लाख रुपये किमतीचे सुसज्ज असे नारी भवन तयार झाले असून आज त्याचा लोकार्पण सोहळा शेकडो महिलांच्या उपस्थितीत मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. महिला सबलीकरण व सक्षमीकरणाच्या माध्यमातून महिला पुरुषांच्या बरोबरीने समाज परिवर्तनाचा एक भाग बनावा, तसेच माझी महिला ही सामाजिक, आर्थिक, कौटुंबिक सक्षम व्हावी, महिलांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी अनेक वर्षापासून सुनीताताई भांगरे यांचे कार्य बचत गट, महिला प्रशिक्षण यांच्यामार्फत सुरू असून ताईंचे गावोगावी जाऊन परिवर्तनाचे हे काम अविरत सुरू आहे. यासाठी महिला संवाद महत्त्वाचा आहे. त्यांना एकत्र येण्यासाठी हक्काचं व्यासपीठ असावं या उद्देशाने सुनीताताई भांगरे यांनी अंबडमध्ये महिलांच्या मागणीवरून नारी भवन देऊन महिलांना व्यासपीठ मिळवून दिले. तसेच ताईंनी महिला सक्षमीकरणावर सखोल मार्गदर्शन केले. यावेळी समवेत सौ भाग्यश्रीताई आवारी, महिला तालुका अध्यक्ष, सौ रेश्माताई कानवडे, सरपंच अंबड, सौ जयश्रीताई देशमुख, महिला कार्याध्यक्ष, सौ प्रांजल भोर, सौ शिल्पा भोर, कविता भोर, सुरेखा हसे, बायसाबाई जाधव, वैशाली गिरे, आशा सेविका नीलमा भोर, शालिनी भोर, योगिता भोर, सिंधुताई भोर, प्रीती भोर, शीतल नाईकवडी, पूनम कातोरे, सोनाली जाधव, वैशाली जाधव तसेच गावातील असंख्य माता भगिनी उपस्थित होत्या. क्रांती न्यूज अकोले, सुनील शेनकर.
नारी शक्तीचा, नारी शक्तीचा.
सुनीता ताई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सुनीता ताई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आज आपल्या अंबड गावामध्ये, अंबड गावातच नव्हे तर तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच आज महिला भवन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. खरं तर अकोले तालुक्याचे लोकनेते भांगरे साहेब हे नेहमी मला म्हणायचे की तू महिलांसाठी काहीतरी कर. आमची यशवंत युथ फाउंडेशनची संस्था आहे आणि त्या संस्थेमध्ये 340 बचत गट आहे आणि गेली 4 ते 5 वर्षापासून महिला बचत गटाचे या ठिकाणी मी तालुक्यामध्ये प्रत्येक गावोगावी जाऊन प्रशिक्षण देत असते. आणि साहेब मला नेहमी सांगायचे की तू महिलांसाठी महिला भवन कर दे. परंतु आज हे पहिलं गाव आहे की जिल्हा परिषदच्या निधीतून मी या महिलांसाठी, अंबड गावासाठी, खरं तर रेश्माताई असतील, प्रांजलताई CRP असतील, ह्या सर्व महिला असतील, यांनी वेळोवेळी मागणी केली की आम्ही महिलांच्या ज्या मिटिंगा घेतो, जे कार्यक्रम घेतो, म्हणजे ते नवरात्रीचे कार्यक्रम असो किंवा बचत गटाच्या मिटिंगा असो किंवा अन्य कार्यक्रम असो, ह्या मिटिंगा हे कार्यक्रम ग्रामपंचायत किंवा आपलं मंदिराच्या ठिकाणी बसावं लागायचं महिलांना. एक महिलांची एक अडचण तयार व्हायची. ग्रामपंचायतमध्ये गेले की तिथे अडचण व्हायची आणि मंदिरात गेले की तिथे अडचण व्हायची. अशा अडचणीच्या काळात या ठिकाणी मी खरं तर महिलांना एक मदत म्हणून आज महिला भवन या ठिकाणी अंबडमध्ये केलेलं आहे. खरोखरच आनंद झालेला आहे आज सर्व मला. आणि आज तुमची ग्रामसंघाची मिटिंग आज उद्घाटनानंतर ह्या महिला या ठिकाणी घेणार आहेत.